नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपल्या राज्याची राजधानी, देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईला बॉलिवूड असं चित्रपट क्षेत्रात सं संबोधलं जातं. चित्रपट क्षेत्राची जननी म्हणूनही मुंबईची ओळख आहे. आणि या कचकडी कड्याच्या दुनियेत जे चित्रपटातील कलाकार, निर्माते, दिग्दर्शक आणि इतर आहेत, त्यांचं वागणं असं काही असतं की त्यामुळं आपण अचंबित होतो. ते जे अभिनय करतात त्याला आपण भरभरून पाहतो, त्यांची प्रशंसा करतो आणि त्यांना नको त्यापेक्षा मोठं करून ठेवतो आणि मग ते आपल्या त्यांना आपल्या मस्तीत जगत राहतात. आता बघा ना, वय वर्ष सत्तर झालं आहे ते कबीर बेदी या अभिनेत्याचं. त्यानं त्याच्या आज आजपर्यंतच्या जीवन प्रवासात तीन जणींशी विवाह केला होता. त्या तिघींशी त्याचं पटलं नाही. एक होती प्रतिमा बेदी, एक परदेशीय फॅशन डिझायनर होती आणि आता त्यानं एक नवीन घरोबा करण्या केला आहे. त्यानं त्याच्या वाढदिव एका कार्यक्रमात त्याची नवीन पत्नीची ओळख सर्वांना करून दिली. त्याचं वय सत्तर आहे, तर त्याची ही पत्नी अवघ्या एकोणतीस वर्षाची, म्हणजे म्हणजे त्याची मुलीच्यापेक्षाही एक दोन वर्षांनी ती लहानच आहे. त्याची मुलगी ही चित्रपट क्षेत्रात काम करते आणि मुलगा सिद्धार्थ हाही आपल्या आपल्या ह्याच्यात हे राहतो. दोन्ही मुलं प्रौढ असताना कबीर बेदीला लग्नाचं ढोळं लागलं आणि त्यानं हे केलं. कारण असू शकतं वय झुक आता झुक याच्या मार्गावर आहे, त्यामुळं आपलं कुणीतरी जवळचं असावं असं भावनेतून त्यानं हा निर्णय घेतला असावा. तर तिकडं दुसरीकडं ज्याचं ज्याचा जन्मच <clears throat> या क्षेत्रातलीच आहे, त्याचे वडील ताहिर हुसेन, त्याचे चुलते नासिर हुसेन हे चित्रपटा <clears throat> क्षेत्रातील दिग्गज अशी नाव. या आमिर खानचं वय साठ आहे. तो मिस्टर परफेक्शनिस्ट म्हणून ओळखला जातो. त्याला आत्तापर्यंत नऊ वेळा फिल्मफेअर अवॉर्ड मिळाला आहे. त्याला पद्मश्रीही मिळाला आहे आणि तो पद्मविभूषण पण आहे. त्याचं स्वतःचं आमिर खान प्रोडक्शन हाऊस हे चित्रपट निर्मितीचं हे आहे आणि त्याचा या त्याच्या प्रोडक्शन हाऊसनं काढलेला चित्रपट लगान फारच लोकप्रिय झाला होता. तर आमिर खानही आता तिसऱ्या वेळी बोहल्यावर चढण्या चढणार आहे. त्यानं परवाच त्याची नवी मैत्रीण गौरीची सर्वांना ओळख करून दिली आणि हिचं माझे आजचे संबंध नाही, ती माझ्या प्रोडक्शन हाऊसमध्ये काम करते असंही त्यानं सांगून टाकलं. त्याचं पूर्वी <clears throat> लग्न झालं होतं, त्या पत्नीपासून त्याला मुलं आहे. नंतर त्यानं त्याच्याच प्रॉडक्शन हाऊसमधली लेखिका, त्याची सहदिग्दर्शिका हिच्याशी लग्न केलं आणि आता तो तिसऱ्या वेळी गौरीबरोबर निकाह करणार आहे. हे कारण हे कचकड्यातल्या दुनियेत राहणारी मंडळी आहे, त्यांच्या मनाला येईल तसं ते वागतात. मात्र त्यांनी अभिनीत अभिनय केलेलं एखादं पात्र आपल्याला भावतं आणि आपण त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यांच्या बाकी सगळ्या गोष्टीचं अनुकरण करा, पण त्यांचं हे तिसरं आणि चौथ्या लग्नाचं अनुकरण करू नका, कारण त्यांच्याकडं गडगंज संपत्ती असते आणि पैसे कसे उधळायचे हे त्यांना कळतं. आपल्याकडं पैसा कसा आणि कुठून मिळवायचा हा प्रश्न असतो. दिल्ली उच्च न्यायालयातील न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या सरकारी बंगल्याला चौदा मार्च रोजी म्हणजे होळीच्या दिवशी आग लागली होती आणि ही आग विझवताना अग्निशमन दलाला एका रूममध्ये नोटांचं बंडलच्या बंडलं दिसून आले. मात्र दिल्ली अग्निशमन दलाच्या प्रमुखांनी चार चार पाच दिवशी असं काही नव्हतं असं म्हट म्हणून परत पडदा टाकण्याचा प्रयत्न केला होता. मात्र दोन दिवसापूर्वी त्यांनी तिथं पैसे होते हे मान्य केलं आहे. आता <clears throat> Yashwant वर्माच्या त्या रूममध्ये किती रक्कम होती याची वस्तुनिष्ठ अशी माहिती बाहेर आलेली नाही, कारण ते पडले उच्च न्यायालयाचे जज, त्यामुळे त्यांची त्यांच्यावर पोलिसांना गुन्हा दाखल करता येत नाही, त्यांची पोलिसांना चौकशी करता येत नाही. मग सर्वोच्च न्यायालयच यासाठी पुढं सरसावलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या प्रमुख न्यायमूर्तींनी यशवंत वर्मांच्या इन हाऊस चौकशीची चौकशीसाठी उच्च न्यायालयाच्या तीन न्यायमूर्तींची समिती गठीत केली आहे. अशी समिती त्यांचा सर्व तपास करेल आणि आपला अहवाल उच्च न्यायालयाला सादर करेल आणि मग त्यानंतर उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालय यशवंत वर्मा यांनी ही यांची त्या खोलीत किती संपत्ती होती, त्यांनी ती कशी जमा केली, त्यांना कोणी ती दिली आदी बाबीचं मग पुढं त्याचं चौकशी होत राहील. मात्र यशवंत वर्मांच्या या नोटाच्या बंडलांमुळं न्यायव्यवस्थेला आणखी एक तडा गेला आहे एवढं मात्र नक्की.
बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील आदिवासी पारधी समाजातील भोसले, अनिल भोसले उर्फ खोक्या याला जाणून बुजून त्रास दिला जात आहे. त्याच्या कुटुंबावर अन्याय केला जात आहे. त्या त्यावर वरील आरोप रद्द करावे, त्याला पोलिसांनी सोडून द्यावं, अशी या मागणीसाठी धाराशिव जिल्ह्यातील आदिवासी पारधी समाजातील लोकांनी आज तुळजापूर शहरातील सर्वच रस्ते जाम केले होते. यामुळं जवळपास एक ते दीड तास रस्ता रोको त्यांनी केला. यात सोलापूर धुळे मार्ग, परत हैदराबाद तुळजापूर मार्ग आणि या सर्व याचं हे झालं होतं. आता यापुढं काय होते ते पाहायचं. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा.